आज या ठिकाणी व्यासपीठावर संपन्न होते. त्यांच्यासमोर विजयदादा मालुसरे, शेखरदादा रानगाडे आणि आशिष मस्के यांच्या
मस्त मस्त मस्त. अरे, लहान बैल आहेत.
सर्व पंच कमिटी व आयोजकांना विनंती करतो की सन्माननीय
टाळ्या वाजवायच्या लहान जोडीसाठी खास.
वाढदिवसाच्या निमित्तानं.
प्रेक्षकांनी बाजूला व्हा, गाड्या सुटतायत. रस्ता दिसू द्या, रस्ता दिसू द्या, रस्ता माहिती नाही. काय अशा अडकवता तो. चला, अरे आबळ आबळ काय झालं? गाडी पकडा, गाडी पकडा. प्रेक्षकांनी गाडी पकडा, ती गाडी पकडा.
विकासशेठ यांच्या वाढदिवसानिमित्त बिरवाडी येथे रंगल्या बैलगाडी शर्यती. विकासशेठ गोगावले यांच्यासह आमदार भरतशेठ गोगावले यांनी लावली हजेरी. सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे यांनी दाखवला बैलगाडी शर्यतीला हिरवा कंदील. महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र आणि संपूर्ण कोकणवासी तरुणांचे प्रेरणास्थान युवासेना कोर कमिटी सदस्य आणि युवासेना कोकण विभाग सचिव विकासशेठ गोगावले यांचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा होत असून त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत अनेक सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, मनोरंजन आणि आरोग्य संदर्भात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. गेली 8 दिवस आपल्या लाडक्या नेतृत्वाच्या उदंड आयुष्यासाठी वेगवेगळे समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. दिनांक 26 डिसेंबर रोजी काळीज गावच्या शेजारी MIDC MMA ग्राउंडवर बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैलगाडा शर्यतीमध्ये तालुक्यातील 32 बैलगाडा धारकांनी सहभाग नोंदवला होता. महाड MIDC police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे यांनी या बैलगाडा शर्यतीला हिरवा कंदील दाखवला. या बैलगाडा शर्यतीला युवासेना कोर कमिटी सदस्य विकासशेठ गोगावले, मान्य आमदार भरतशेठ गोगावले यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. बैलगाडा शर्यतीमध्ये आगळा वेगळा प्रकार पाहायला मिळाला. एका बैलगाडा गाडीचं एक चाक सुरुवातीलाच मोडून पडल्यावर नंतर देखील या बैलगाडा धारकाने आपली जिद्द आणि चिकाटीवर एकाच चाकावरती आपली बैलगाडा शर्यत पूर्ण केली आणि या बैलगाडा धारकाच्या धैर्याचं आणि जिद्दीचं आयोजकांनी तोंड भरून कौतुक करत त्याला सन्मानित केलं. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात बैलगाडा शर्यती संपन्न झाल्या. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
घेऊन जाऊन पण तो एका चाकूरवरती बैल आणले त्यांनी.
अरे मस्त म्हणजे अतिशय सुंदर व्हिडिओ, अतिशय मस्त.
होऊन आई बहिणीच्या चरणी नतमस्तक होऊन आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व विविध क्षेत्रातील सर्व असणारे मान्यवर मंडळी, त्यांचं मी मनापासून आभार मानतो की या कार्यक्रमाला आपण सर्वजण आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल सर्व शासकीय यंत्रणेतील सर्व वरिष्ठ अधिकारी त्यांचेही देखील मनापासून आभार मानतो की चांगल्या पद्धतीचं सहकार्य या ठिकाणी शासनाने आपल्याला केलं. आणि उपस्थित सर्व माझे बैलगाडी प्रेमी, खरं तर आपण बैलगाडी प्रेमी बोलण्यापेक्षा सर्व आपण शेतकरी आहोत आणि शेतकरीच्या रूपाने जी आज ही महाड पोलादपूरची जी पंच कमिटी आहे त्यांचं मी खरं तर मनापासून धन्यवाद करतो की चांगल्या रीतीचा कार्यक्रम आज या ठिकाणी आपण सर्वजणांनी आयोजित केला. कारण मला वाटतं बऱ्याच महिन्यानंतर बैलगाडीच्या शर्यती आपल्या या ठिकाणी झालेल्या आहेत. आता पहिल्या बैलगाडीच्या शर्यती झाल्या त्यावेळेला आपल्या कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल झाले, आता केस चालू आहे कोर्टामध्ये, कारण शेतकऱ्याला न्याय भेटायला पाहिजे ना. आज आपण एवढे बैल सांभाळतो, रेडे सांभाळतो, सगळ्या गोष्टीमध्ये आता बैलगाडीची सुरुवात झाली आहे. हळूहळू माझी इच्छा आहे की रेड्यांचे झुंज पण सुरू व्हायला पाहिजेत आणि या अशा संघाने जे काय शेतकऱ्यांना न्याय मिळतो आणि आपली जी काय कला या ठिकाणी दाखवण्यात येते. प्रयत्न करत होतो आपण की बकासूर आणि मथुरला आणायचा, परंतु त्यांच्या पण शर्यती असल्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत. दोन्ही मालकांचे फोन झाले की बरे शेठ दिलगिरी व्यक्त करतो की येऊ शकलो नाही त्याच्याबद्दल. आणि पंढरी शेठ फडकेचं पण काल 4 दिवसापूर्वी काहीतरी ऑपरेशन झालं मणक्याचं. आपण जे जे काय करायचं ते जनतेसाठी करतोय, माझा वैयक्तिक स्वार्थ यामध्ये काही नाही आहे. मला कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, बैलगाडी कमिटीने विचारलं की शेठ कार्यक्रम व्हायला पाहिजे का, तर म्हटलं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घ्या, जनतेला आवडत असेल तर घ्या. आणि जे जे काय शेतकऱ्यांच्या हितासाठी होत असेल ते आपण या ठिकाणी करतोय. काल परवा 4 दिवस झाले बाजूलाच कबड्डीच्या स्पर्धा चालू आहेत. आज आणि उद्या 2 दिवस शेवटचे सामने या ठिकाणी होणार आहेत आणि परवा त्या कार्यक्रमाचा सांगता समारोप या ठिकाणी होणार आहे. युवा सेनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्मान्य पूर्वेशभाई सरनाईक या ठिकाणी आज येणार आहेत. उद्या स्वतः पालकमंत्री साहेब या ठिकाणी येणार आहेत. रायगड जिल्ह्यातले आपले पक्षाचे तिन्ही आमदार या ठिकाणी येणार आहेत. आणि जे जे काय आपल्या जनतेने जे काय मला प्रेम दिलं त्याबद्दल मी आपला सदस्य या ठिकाणी ऋणी राहणार आहे. जनतेचे उपकार हे कधीच आम्ही विसरू शकत नाही, कारण की शेठना 3 वेळेला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शन जे आपण निवडून दिलेले आहेत आणि चौथ्या वेळेला ज्या वेळेला शेठ निवडून येतील, या महाराष्ट्रामध्ये ना भूतो ना भविष्य अशा बैलगाडीच्या स्पर्धा या आपण महाड तालुक्यामध्ये भरू आणि ते पण मंत्री म्हणून या ठिकाणी भरू, हा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. त्याची तयारी आपण सर्व शेतकरी संघटनेनी 2024 नंतर कामाला लागायचं आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि आलेल्या सर्व माझे प्रेक्षकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आपले धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद.
उर्फ पिंट्या. आज विकासशेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आता एक 9व्या राऊंडला गाडी हाकलली, आमचे वसंतात्या धनावडे त्यांच्या गाडीचा चाक मोडला. जिद्द चिकाटी असली पाहिजे आणि गाडी आज सुंदर धावली आणि चाक मोडून सुद्धा सीमारेषेवरती गाडी व्यवस्थित परतलेली आहे.
जास्त प्रमाणात गर्दी करू नका, प्रमुख पाहुण्यांव्यतिरिक्त कृपया सगळ्यांनी सहकार्य करा.
झेंडावरती पंच कमिटीने आपले स्वयंसेवक कोण असतील त्यांनी मधील गाड्या अडवण्याचा प्रयत्न पब्लिक करताय, त्याच्यामुळे तिथे जाऊन तुम्ही त्या पब्लिक
वाढदिवसाच्या निमित्तानं
प्रेक्षकांनी बाजूला व्हा, गाड्या सुटतायत. रस्ता दिसू द्या, रस्ता दिसू द्या, रस्ता माहिती नाही. काय अशा अडकवता तो. चला, अरे आबा आबा काय झालं? गाडी पकडा, गाडी पकडा, प्रेक्षकांनी गाडी पकडा, ती गाडी पकडा. मस्त मस्त मस्त. अरे लहान बैल आहेत.
की
टाळ्या वाजवायच्या लहान जोडीसाठी खास.
सन्माननीय विकासशेठ
प्रेक्षकांनी गाडी सोडू नका. ए प्रेक्षकांनी बाजूला चला, बाजूला बाजूला बाजूला. अरे ऑटो गेला, ऑटो बोलता. मस्त मस्त.
इथं गाडी टाकतो. बाजूला. आम्ही कुठेही कमी नाही, आत्मविश्वासाची आम्हाला कुठेही कमी नाही. आम्ही लढण्यात हरण्यात
वाढव वाढव वाढव.
आम्ही कधीच हरणार नाही. विकासशेठ गोगावले निश्चितपणे त्यांनी त्यांची दखल घेतली की अशा पद्धतीचा जिद्दीचा माणूस जेव्हा मैदानात उतरतो तेव्हा.